नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान मेळावा पार पडला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ व विविध शासकीय योजनांच्या लाभाचे वितरण यावेळी करण्यात आले. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची वेळेत भरपाई दिली नाही तर विमा कंपन्यांना बारा टक्के दंड लावला जाईल आणि या दंडाची रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल, असेही कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी संसदेत सांगितले आहे. विमा योजनेत शेतकऱ्यांना विमा भरायला तारीख, नुकसानाची पूर्वसूचना द्यायला बहात्तर तासाचा कालावधी या ठिकाणी असतो. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता मिळाला नाही तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान नोंदणी होल्डवर आहे का हे तपासून घ्यावं लागणार आहे. सबमिट केलेल्या कागदपत्रामध्ये त्रुटी ओळखा. बँक खात्याची माहिती बरोबर आहे का नाही पहा. अर्जामध्ये अपूर्ण माहिती आणि आवश्यक माहितीचा अभाव, जमिनीशी संबंधित कागदपत्रामध्ये वाद किंवा कमतरता, ओळखपत्र पडताळणी प्रक्रियेमध्ये विलंब आहे का नाही याची आजच तुम्ही तपासणी करा. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि शेतकरी हा तिचा आत्मा आहे. देशातील सुमारे पन्नास टक्के लोकांना कृषी क्षेत्र रोजगार प्रदान करते. उत्पादन वाढवायचे असेल आणि खर्च कमी करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तम आणि दर्जेदार बियाणे. आम्हाला बियाणे हवे आहे जे हवामान अनुकूल आहेत आणि योग्य उत्पादन देऊ शकतात. मला सांगायला आनंद होत आहे की भारतीय कृषी संशोधन परिषद या कार्यात सतत कार्यरत असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून एक आवाहन करण्यात आलेलं आहे. बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप शंभर टक्के अनुदान यासाठी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महाडीबीटी पोर्टलवरील यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी अर्ज करा. महाडीबीटी पोर्टल म्हणजे महाडीबीटी dot Maharashtra dot government dot in. अधिक माहितीसाठी नजदीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
परभणी जिल्ह्यात मागील वर्षाच्या दोन हजार तेवीस खरीप हंगामात पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, मिड सीझन ॲडव्हर्सिटी, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, लोकल नॅचरल कॅलेमिटीज, पीक कापणी प्रयोगावर आधारित उत्पादनातील घट या जोखीम बाबी अंतर्गत मिळून एकूण चारशे सत्तावीस कोटी सोळा लाख तेहतीस हजारावर पीक विमा भरपाई मंजूर झाली. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत एक लाख सोळा हजार सातशे वीस शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी तेरा लाख बावीस हजार पाचशे चार रुपयाचे विमे दावे मंजूर करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस कालावधी अतिवृष्टी आणि पूर या नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना वाढीव दराने मदत देण्याचा राज्य सरकारचा आठ ऑगस्ट रोजी शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. म्हणजे आता पूरग्रस्त असतील किंवा अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेले नागरिक असतील त्यांना सरकारकडून वाढीव दराने मदत केली जाणार आहे. पुढील काळातही अतिवृष्टी किंवा पूर आला तर वाढीव दराने मदत दिली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नॅनो युरिया आणि डी ए पी वापराबाबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून प्रसिद्धीसाठी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पारंपरिक युरिया व डी ए पी ही खते आयात करावी लागतात व त्यामुळे परदेशावरचे अवलंबित्व वाढते. आयात करण्यासाठी मोठ्या प्रमाणात परकीय चलन खर्च पडते व आयात केलेली खते महाग असल्यामुळे ती शेतकऱ्यांना देत असताना त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर सबसिडी द्यावी लागते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.